नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्यातील परतीचा पावसाचा जोर ओसरला, मात्र अरबी समुद्रावर कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यानं येत्या 24 तासात महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता. Kolhapur आतील सासने मैदान इथं 4 कोटींचं बॅडमिंटन कोर्ट आणि छत्रपती ताराराणी गार्डनमधील 1 कोटींच्या विकास कामांचा खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते शुभारंभ. रंकाळा तलावात संगीत कारंजा उभारण्यासाठी 5 कोटी रुपयांच्या निधीला मुख्यमंत्र्यांची मंजुरी, राजेश क्षीरसागर यांची माहिती. शासकीय योजना खऱ्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासकीय यंत्रणेनं दक्ष राहावं, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्याम चांडक यांचं विधी सेवा महाशिबिरात आवाहन. आणि दरवर्षी भारतातील 30 लाखांहून अधिक लोकांचा हृदयरोगानं मृत्यू, हृदयाचं आरोग्य जपणं प्राधान्याचं काम, जागतिक हृदय दिनानिमित्त B News चं विशेष वृत्त.